नमस्कार मंडळी, मी यूट्यूबर Keshav Bhoi. लई दिवसापासून मी मित्रांनो व्हिडिओ बनवला होता. आपण ह्याच तलावामध्ये आहे ना मासे सोडले होते, चिलाप मासा. ते आता ते एक लॉट काढलेला आहे चिलाप माशाचा. आता आपण सोडला आहे मरळ मासा मित्रांनो. आता दोन मंथ झाले सोडला मरळ मासा याच्यामध्ये. आता ही मरळ मासा आपण तमिळनाडूवरून आणलेला आहे मित्रांनो. त्याचं बी आपण तमिळनाडूवरून आणलेलं आहे. आठ रुपयाला एक पिल्लू पडलेला आहे मित्रांनो आपल्याला. ह्यांना मी अशी सवय लावली आहे की आता बघा शाळा भरल्यावर आपली कशी घंटी वाजते ना बेल, तशी वाजवतो मी सगळे मासा. आता पूर्ण त्या कोपऱ्यावरून ह्या कोपऱ्याला मासे सगळे येतात पूर्ण. तिकडे बघा, तिकडे दाखवतो, तिकडे मासा गोळा झालेला पूर्ण. मित्रांनो आपण चिलाप मासा सोडला होता कारण आता भरपूर माल निघाला, पण त्याचं आपल्याकडे आहे ना जास्त म्हणजे रेट आहे किंवा मागणी म्हणजे जास्त आहे. दीडशे रुपये किलो आहे असल्यामुळं मित्रांनो आपल्याला ते परवडत नाही. मरळ आहे ते मित्रांनो आपल्याकडं कमीत कमी एक किलो साडेतीनशे ते चारशे पाचशे रुपये किलो जाते. त्याच्यामुळे मी आता मरळ मित्र मासा सोडला आहे. आपण त्याला खाद्य टाकणार आहोत मित्रांनो. आता बघा कसे खाद्य हो का. पहिल्यांदा हे मासा माझं राहू दे. मित्रांनो आता हे दोन महिन्यामध्ये ना दोनशे अडीचशे दीडशे ग्रॅमचे मरळ झालेले आहे मित्रांनो. हे फीड कन्वर्टर मरळ आहे मित्रांनो. आपले देशी मरळ हे फीड खात नाही आहे. आता हे क्रॉस बनवलेलं आहे हैदराबाद आणि हे ह्याचं नाव व्हिएतनाम आहे.
अं, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय, टेक केअर.